आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारने ही माहिती केली जाहीर, कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. जाणून घ्या संपूर्ण माहिती. आणखीन आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पाहूया सविस्तर. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा मोठा भाग असतो. दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता सुधारला जातो, पण अठरा महिन्यात सरकारने मा मा कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बंद केला. आता हा थकबाकीदार महागाई भत्ता देण्याची घोषणा सरकारने केली आहे. कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता खूप महत्त्वाचा आहे. एकूण पगार कर्मचाऱ्यांच्या खात्यात येतो. यामध्ये अनेक भत्ते समाविष्ट आहेत. मूळ वेतनाव्यतिरिक्त एकूण पगाराचा मोठा भाग म्हणजे महागाई भत्ता. वाढत्या महागाईनुसार दर सहा महिन्यांनी महागाई भत्त्यात सुधारणा करून सरकार सरकार पगारात वाढ करते. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचे तीन हप्ते आता थकीत आहेत. शासनाने थकीत थकबाकीचे हप्ते भरण्यास सांगितले. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अखेर अठरा महिन्याच्या टी ए थकबाकीचे उर्वरित तीन हप्ते कर्मचाऱ्यांना देण्याचे सरकारने म्हटले आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या सरकारने गांभीर्याने घेतल्या आहेत. याचा कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांनाही मोठा फायदा होणार आहे. या दिवशी डी ए थकबाकीचे पैसे तुमच्या खात्यात येतील. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी मोठी म घोषणा केली आहे. त्याची क कर्मचारी आतुरतेने वाट पाहत होते. आर्थिक परिस्थिती सुधारताच कर्मचाऱ्यांचे डी ए थकबाकीचे उर्वरित तीन हप्ते अदा केले जातील, असे म्हट सरकारने म्हटले आहे. आर्थिक सु स्थिती सुधारण्यासाठी सरकारने सातत्याने पावले उचलत आहे. कर्मचाऱ्यांना तीन थकीत हप्त्यापैकी अकरा टक्के महागाई भत्ता जारी केला जाईल. त्या ज्या दिवशी आर्थिक स्थिती सुधारेल त्या दिवशी महागाई भत्त्याची थकबाकी खात्यात जमा केली जाईल. यावर सरकारच्या प्र प्रमुखांनी लेखी उत्तर दिले. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी म्हटले आहे की थकबाकीदार डी ए थकबाकी दिली जाईल. ते म्हणाले की आर्थिक परिस्थिती मजबूत होताच संपूर्ण डी ए थकबाकी भरली जाईल. विविध विभागामध्ये कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याचे तीन हप्ते थकीत आहेत. अठरा महिन्याचे ह्या तीन हप्ते थकीत आहेत. सी एम सकू म्हणाले की सरकारला एक जुलै दोन हजार तेवीसपासून चार टक्के डी ए, एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के आणि एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के डी ए द्याय द्यायचा आहे. या प्रकरणात डी ए एकूण रक्कम अकरा टक्के होते. एक जुलै दोन हजार बावीस आणि एक जानेवारी दोन हजार तेवीसची महागाई भत्त्याची थकबाकी सरकारने अद्याप भरलेली नाही. आर्थिक स्थिती सुधारताच ती प्रसिद्ध केली जाईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, आगाऊ वेतनवाढ मंजूर करण्याबाबत महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित झालेला आहे. सतरा तीन दोन हजार पंचवीसचा आगाऊ वेतनवाढीचा मंजूर करण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभाग मार्फत सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेल्या शिक्षकांना राज्य शासनाच्या दिनांक तीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजीच्या शासन निर्णयानुसार दोन आगाऊ वेतनवाढीचा अन्वय करण्यात येत होत्या. तर सहाव्या वेतन आयोग राज्यात शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक चार दोन हजार नऊच्या शासन निर्णयानुसार लागू झाला आहे. तर सहावा वेतन आयोग लागू केल्याच्या नंतर त्यामधील तरतुदीनुसार आगाऊ वेतनवाढी देण्याची योजना लागू करण्यात आलेली नाही. तर शिक्षकांना सहावा वेतन आयोग दिनांक बारा जून दोन हजार नऊच्या निर्णयानुसार लागू करण्यात आला आहे. तर माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार दिनांक चार नऊ दोन हजार चौदा पूर्वीच्या आगाऊ वेतनवाढी मंजूर न झालेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना दोन आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार राज्य शास पुरस्कार प्राप्त दिनांक सात दोन दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार सत्तावीस शिक्षक राष्ट्रीय पुरस्कार राज्य शिक्षक पुरस्कार प्राप्त दिनांक नऊ आठ दोन हजार चौदा रोजीच्या शासन परिपत्रकातील आठ शिक्षक तर सन दोन हजार चौदाच्या आद आदेशातील दोन शिक्षक असे पस्तीस पात्र शिक्षकांना आगाऊ वेतनवाढीच्या देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दिनांक चार नऊ दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयानुसार रा राष्ट्रीय व राज्य आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ दोन वेतनवाढीऐवजी अदा करण्यात आलेली एक लाख रुपये ठोक रक्कम वजा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कर्मचाऱ्यांसाठी तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्यात निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम राबविण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. काय शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे कर्मचाऱ्यांसाठी, पाहूया सविस्तर. राज्यात निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम राबविण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभाग मार्फत दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील दुसरी ते पाचवीच्या वर्गातील शालेय विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वृद्धिंगत करण्याकरिता निपुण महाराष्ट्र अभियान व त्या अंतर्गत प्रस्तुत कृती रा कार्यक्रम राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. कृती कार्यक्रमाचे ध्येय म्हणजे वर्गातील शंभर टक्के विद्यार्थ्यांनी शंभर टक्के अध्ययन क्षमता प्राप्त करणे अपेक्षित आहे. परंतु नियंत्रणाबाहेरील करणे कारणाचा विचार करून येत्या दुसरी ते पाचवीच्या प्रत्येक वर्गातील किमान पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रम अंतर्गत सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करणे असे ध्येय या अभियान अंतर्गत प्रस्तुत कृती कार्यक्रमसाठी निश्चित करण्यात येत आहे. कार्यक्रमाची व्याप्ती. सदर कार्यक्रमाची व्याप्ती ही कृती कार्यक्रम स्वयंअर्थसहाय्यित व विनाअनुदानित व तुकड्याव्यतिरिक्त राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या येत्या दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागू राहणार आहेत. ह्यामध्ये सहावी ते आठवीच्या शिक्षकांना ऐच्छिक स्वरूपात सहभागी होता येणार आहे. तसेच सदर कार्यक्रमाचा कालावधी दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस असा राहणार आहे. तसेच ह्यामध्ये चावडी वाचन व गणन बाब नमूद करण्यात आलेली आहे.